कोणता नवरा खरेदी करू? शहरात एका मोठ्या दुकानाचं उद्घाटन झालं, ज्यावर लिहिलं होतं, इथे तुम्ही नवरा खरेदी करू शकता. हे वाचून बायका वेड्यासारख्या दुकानाकडे धावू लागल्या. दुकानात प्रवेश मिळण्यासाठी लांबच लांब रांग लागली. मुख्य दरवाजावर सूचना लिहिली होती, या दुकानात प्रत्येक बाईला फक्त एकदाच प्रवेश मिळेल. आधार कार्ड आवश्यक आहे. दुकानात एकूण सहा मजले आहेत आणि प्रत्येक मजल्यावर नवऱ्यांचे गुणविशेष लिहिलेले आहेत. कोणतीही बाई कोणत्याही मजल्यावर नवरा निवडू शकते, पण एकदा वर गेल्यावर परत खाली येता येणार नाही. केवळ दुकानाबाहेर जाता येतं. एका देखणी तरुणीला दुकानात प्रवेश मिळाला. पहिल्या मजल्यावर लिहिलं होतं, या मजल्यावरचे नवरे चांगल्या नोकरीवर आहेत आणि सज्जन आहेत. ती पुढे गेली. दुसऱ्या मजल्यावर लिहिलं होतं, येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जन आहेत आणि मुलांना आवडतात. ती पुन्हा पुढे गेली. तिसऱ्या मजल्यावर लिहिलं होतं, येथे नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जन आहेत आणि देखणेही आहेत. हे वाचून थोडा वेळ थांबली, पण विचार केला, वर काय आहे ते पाहूया. चौथ्या मजल्यावर गेली. लिहिलं होतं, येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जन, देखणे आहेत आणि घरकामात मदत देखील करतात. हे वाचून तर ती थक्क झाली. विचार करू लागली, खरंच असे नवरे आजकाल असतात का? तरीही मन नाही मानलं आणि ती वर गेली. पाचव्या मजल्यावर लिहिलं होतं, येथील नवरे चांगल्या नोकरीवर आहेत, सज्जन आहेत, देखणे आहेत, घरकामात देखील मदत करतात आणि आपल्या बायकोवर प्रचंड प्रेम करतात. आता तिचं डोकंच फिरू लागलं. विचार केला, यापेक्षा चांगलं काय असू शकतं? पण तिचं मन अजून समाधानात नव्हतं. ती शेवटच्या सहाव्या मजल्यावर गेली. सहाव्या मजल्यावर लिहिलं होतं, आपण या मजल्यावर येणाऱ्या तीन हजार तीनशे एकोणचाळीसव्या महिला आहात. या मजल्यावर एकही नवरा नाही. हा मजला केवळ सुप्रीम कोर्टला हे दाखवण्यासाठी तयार केला आहे की महिलांना पूर्णतः समाधानी करणं अशक्य आहे. आमच्या स्टोअरला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. डावीकडे आठ पायऱ्या आहेत, त्या थेट दुकानाच्या बाहेर जातात. सारांश, आजकाल समाजात अनेक कन्या आणि वरपक्षाचे पालक आणखी चांगला आणि अजून चांगला याच्या मागे लागून आहेत आणि त्यातच लग्नाची योग्य वेळ हातातून निघून जाते. धन्यवाद. परिपूर्णता शोधताना आपण परिपक्वता हरवत नाही ना, याची काळजी घ्या. स्वप्न बघणं चांगलं आहे, पण वास्तव स्वीकारण्याचं सामर्थ्य ठेवा. योग्य वेळेत घेतलेला निर्णय आयुष्य घडवतो, उशिरा घेतलेला निर्णय नातं मोडू शकतो. नवऱ्यात परिपूर्णता नको, परिपक्वता पहा. आयुष्य जगण्यासाठी नवरा हवा, नवरदेव नव्हे. सोबत देणारा माणूस शोधा, शोभा वाढवणारा नव्हे. दिसणं जाईल पण वागणं आयुष्यभर जपतं. संवाद होणं हेच खरं जुळणं असतं, बाकी सगळं बाह्य आहे.
आई-वडिलांनी मुलीच्या अपेक्षा वाढवणं थांबलं पाहिजे आणि समज वाढवली पाहिजे.